हे बघ mummy, सोलर पॅनलनी चालतो हा वरतून.
हम्म. मागच्या वेळेसचं आहे तेच आहे ना सगळं. आणि या भावल्या बघ ना किती सुंदर आहेत ना. आणि होप सो की ब्लिडिंग वगैरे इंटरनल असं काही नसेल तर खूप बरं होईल. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आत्ता ऋषिकेशची परीक्षा आहे आणि त्याचा अभ्यास घेणं चालू होतं. आणि आज अतिशय म्हणजे अतिशय वाईट दिवस आहे माझ्यासाठी, कारण माझा हा जो हिरडीचा भाग आहे वरचा तो थोडासा सुजलेला आहे आणि मला खूप दुखतं आहे. इथे मी कॅप वगैरे बसवलेली होती, पण माहीत नाही आता कशामुळे ते दुखतं आहे. तर त्याच्यासाठी मला डेंटिस्टकडे पण जायचं आहे संध्याकाळी, त्यांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. ते खरं तर सकाळीच बोलवत होते कारण सकाळी पेशंट्स कमी होते म्हणून, पण ऋषिकेशची परीक्षा असल्यामुळे मला काय हलता येत नाही आहे सकाळी आत्ता. तर मी त्यांना सांगितलं, रिक्वेस्ट केली की मला संध्याकाळी येऊ द्या. तर खरंच खूप म्हणजे ना स्वेलिंग आता मला मा-, कळत नाही की कॅमेरामध्ये दिसत असेल की नाही, पण स्वेलिंग आहे आणि दुखतं आहे. आणि मी असं काही टणक पदार्थ वगैरे पण खाल्ला नव्हता, पण तरीसुद्धा त्रास होतो आहे. आणि हा त्रास अतिशय पेनफुल आहे, कारण मला रात्रभर नीट झोपसुद्धा आलेली नाही आहे. आणि जे माझे डेंटिस्ट आहेत ते खरंच खूप हुशार आहेत आणि त्यांनी ट्रीटमेंट पण खूप चांगली केली होती. मी ट्वेंटी ट्वेंटी वनमध्ये ट्रीटमेंट घेतली होती आणि त्याचं वॉरंटी कार्ड पण आहे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत असं. तर आता बघूया ते काय म्हणतायत. आणि होप सो की ब्लिडिंग वगैरे इंटरनल असं काही नसेल तर खूप बरं होईल. ऋषिकेशने आज मग स्वतःहून पटापट सगळं रीडिंग करून घेतलं. आता मग त्याचे क्वेश्चन आन्सर घेतले आणि I hope so की त्याला पण पेपर छान जाईल. आज त्याचा परिसर अभ्यास एक आणि परिसर अभ्यास दोन असे पेपर आहेत दोन, तर ते चालू होतं.
दोन. मी मला भूक लागली ते मला.
हा, आता आता त्याला भूक लागली आहे. सकाळी असं फ्रेश वाटत नव्हतं कारण रात्रभर झोप झाली नव्हती. पण रेवाचा आज काही टिफिन नव्हता, रेवाला शाळेला सुट्टी आहे कारण तिच्या शाळेची पिकनिक गेलेली आहे आणि मी तिला पाठवलं नाही आहे पिकनिकला. सर्दी खोकला वगैरे होता आणि मग पिकनिकमध्ये भिजणं वगैरे चालूच राहतं, त्याच्यामुळे मी म्हटलं की नको तिला पाठवायला. आज मी भेंडीची भाजी केली एकदम सोप्या पद्धतीने, म्हणजे ना असे मोठे मोठेच काप केले त्याचे आणि तेल, तिखट आणि मीठ एवढंच फक्त घालून छान अशी फ्राय केली आहे ती, म्हणजे एकदम वाफेवरच केलेली आहे. आणि ऋषिकेशला तशी आवडते क्रिस्पी भेंडी आहे ना.
हम्म.
चला आता पटकन मी त्याला देते, तोपर्यंत तू रीडिंग कर बेटा, मी तुला हे सांगितलेलं.
हा हा परत.
शाहिस्तेखानाची फजिती कर. ओके.
हम्म.
शाहिस्तेखानाचा पुरंदर किल्ल्याचा वेढा दिला. शाहिस्तेखानाने पुण्यात लहान महालात मुक्काम ठोकला. औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी बंगालमध्ये केली. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. शाहिस्तेखानाने कोणती गावे घेत पुण्याला आला? शाहिस्तेखान शिरवळ, शिवापूर, सासवड व चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. दोन. शाहिस्तेखानाची सैन्य हैराण का झाली? शाहिस्तेखानाची सैन्य मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे हैराण झाली. शाहिस्तेखानाला कोणती भीती वाटू लागली? आज बोट तुटले, उद्या आपले शिर का शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्तेखानाला भीती वाटू लागली. कारणे लिहा. औरंगजेब बादशहा हा शिवरायांवर चिडला. आदिलशाही आदिलशाही तह करून झाल्यावर शिवराय उत्तरे उत्तरेतील मुघल मुघलांकडे वळले. शिव शिवरायांनी मुघलांच्या मुलखावर स्वारी केल्या. यामुळे मुघल बादशहा औरंगजेब चिडला.
खाऊन घ्या आधी, मग नंतर परत एकदा घे. तिची आवडती आज शेंगदाण्याची चटणी पण केलेली आहे, तर तशी क्रिस्पी भेंडी केलेली आहे. तर आता केर तर काढून झालेला आहे, तर मला लादी पुसायची आहे, तर पटापट बाकीची कामं आवरून घेते, नंतर बोलते तुमच्यासोबत.
छान झाले हा mummy.
आवडली? बरोबर शिजली आहे ना?
हा.
आणि कमी तिखट घातलंय जरा, हां, परीक्षेच्या वेळेला कमी तिखट खा.
हा.
तर त्याला स्पायसी खूप जास्त आवडतंय आत्ता, म्हणजे आवडायला लागले, पहिल्यांदा गोड गोडच खात होता. तर मग आता मग ते त्याला म्हटलं परीक्षेच्या वेळेला कमी तिखट खा, त्यामुळे बरं त्रास काही होणार नाही, पोटात वगैरे दुखणार नाही. हां, ओके. आणि उभा राहून पाणी प्यायचं नाही, बसूनच पाणी प्यायचं. घाईत असताना हा उभारूनच पाणी पितो, त्यामुळे मला सांगून सांगून कंटाळा आलेला आहे आता की घाईत असं घरी तर मी सांगते, पण शाळेत सांगणारं कोणी नाही. मग काल परवा त्याच्या पोटात दुखत होतं थोडं, मग उभा राहून घाईने पाणी पिल्यावर पोटात दुखतं, तर म्हणून मी सांगते, ठीक आहे.
हा.
हो. तर ऋषिकेश गेलेला आहे परीक्षेला आणि आज शाळासुद्धा लवकर सुटणार आहे. तर तो मला म्हणाला, mummy मला वेजीसचा भात करून ठेव. तर रेवाला वरण भात आवडतो आणि त्याला थोडासा स्पायसी भात आवडतो. तर आता कसं करावं तेच कळत नाही. तर म्हटलं ठीक आहे चालेल, आज तुझ्या मनासारखं होऊ दे. आणि रेवाला म्हटलं की तू पण थोडंसं तिखट आता खायला सुरुवात कर, कारण मग दादाला मग मला वरण भात द्यावा लागतो किंवा त्याला नुसती मिरचीची फोडणी असलेली आमटीसुद्धा आवडत नाही. तर चला आता पटकन मी आहे ना वेजीसचा भात करते आहे. तर याच्यामध्ये बघा मी टोमॅटो आहे, गाजर आहे आणि बटाटा आणि कोथिंबीर, तर हे सगळं घालणार आहे, सगळं घालणार आहे भातामध्ये.
जिरे, थोडीशी हळद, आलं लसूण टाकते किसलेलं, तमालपत्र आणि तो बटाटा टोमॅटो, गाजर पण घालते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर याच्यामध्ये एव्हरेस्टचा मसाला घालते, लाल मसाला आहे. हा माझा घरचा गरम मसाला आहे, तो थोडा घालते. ते व्यवस्थित चांगलं ना मसाल्यांमध्ये परतलं ना की सगळ्या भाज्यांना छान लागतं. आणि चवीपुरतं मीठ. भाज्यांना व्यवस्थित मीठ लागलं ना भातांना पण भाताला पण चांगलं लागतं मग मीठ. सगळ्यात शेवटी कोथिंबीर, थोडंसं एक गरम पाणी, तांदळाचे शीत राहिलेले त्याच्यामध्ये थोडेसे. तर तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित होऊन जाईल हा भात. तर आता भात होतोय तोपर्यंत हे बघा, तोपर्यंत म्हटलं इकडे बघूया कसं आलेलं आहे हे फळ. आता बघा बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे आणि टरबूज आहे की भोपळा आहे ते पटकन लक्षात येत नाहीये, पण दोघांपैकी एक काहीतरी आहे. आणि एकच फळ आलेलं आहे, बाकीचे आलेले नाही, जे फुलं आलेले होते ना त्याचे आलेले नाहीये.
तर भात एकदम मस्त झालेला आहे, मोकळा एकदम. भाज्या पण सगळ्या शिजलेल्या आहेत. चला आता पटकन रेवाला देते, भूक लागली तिला. इथे बस बेटा. शमोन शमोन, मी कसे भरवणार तुला?
mummy लागलं.
लागलं ना?
नाही ते.
इथे लागलं ना? हो हा बेटा, मी नाही हात लावत. मग मी असे कसे भरवणार तुला मांदीवर? हम्म
फुकट.
थंड आला आता मी तुला गरम देणार का? सांग मला कसे झाले? हम्म, छान छान. बघ गरम आहे. हा
नको बा.
बास कसं ममम करायचं, तिखट नाहीये बिलकुल.
नको. mummy ना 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 पांढरा भात खायचंय.
हा एक मिनिट, पान बघा ती म्हणते काय, mummy मला पांढरा भात खायचंय.
mummy.
पांढरा भात नाही, दादा म्हणाला वेजीसचा भात हवाय त्याला, हाच भात तू खायचा. प्लीज बेटा. बघा रागवली आता ती. रेवा माझं आधीच दुखतंय ग, प्लीज ग, नको ना त्रास देऊ. हा ठीक आहे शॉली, मी परत पांढरा भात बनवेन नंतर. हा ओके.
नाही मला.
हा मग वरण भात देणार मी तुला बेटा. असं आहे आता काय करायचं तेच कळत नाही. याला एक पाहिजे, तिला एक पाहिजे, आणि त्यात मला आज दुखतंय त्यामुळे मला अजून कंटाळा आलेला आहे. ये बेटा थोडंसं खा, थोडंसं. मी तूप टाकलंय छान छान त्याच्यावर. तर रेवा काही केल्या खायला अजिबात तयार नाही. ते बघा तिकडे रुसून बसलीये. असं रुसून बसतात आ? हा बेटा, असं रुसून बसतात. तेव्हा सगळ्या व्हिडिओमध्ये काय बोलतील, रेवा ममम करत नाही, पोनी बांधलेला पण काढून टाकते. कसे दिसतात ते केस? हा हेअरबँड पण नाही लावत. मी हेअर कट करणार तुझे, टकलू करणार, चालेल? चालेल का? हा मी तुला संध्याकाळी नेणार नाही मग बूर, चालेल? मी दादाला घेऊन जाणार, ओके? चालेल ना? काय बोलते? चल लोक खाऊन घे, थोडंसं खाऊन घे. बघा तोंड पण बंद करून ठेवलंय तिने. पांढरा भात नसेल की ही खाणार नाही वरण भात, आणि त्याला हवंय मसाला खिचडी, वेजीसची खिचडी कर. तर काय करायचं तेच कळत नाही. चला आता मी तरी पटकन खाऊन घेते, आणि मला पण इथे दुखतंय त्यामुळे हळूहळू चावून खावं लागेल. मी शक्यतो प्रयत्न केला थोडं मऊच करायचा, कारण मोकळं असेल तर मला चावायला अजून त्रास होईल. तर फायनली रेवा मॅडम पोळी भाजीच खात आहेत.
नको ना भातू अजिबात? भाजी तिखट नाही आहे ना? छान.
उलट चिकन बनवते तर भाजी.
हां, छान छान आहे ना?
अच्छा.
तर आता आम्ही रेडी झालो होतो बाहेर जाण्यासाठी, पण आधी दिवा लावून घेते. आणि रेवा म्हणते फक्त तिलाच दिसायचं आहे शुभंकरोती म्हणताना. तर मी म्हटलं की ठीक आहे, हरकत नाही, चल मी खाली ॲडजस्ट करते कॅमेरा. चल.
हाँ mummy.
हो बेटा, चला शुभंकरोती म्हणायचा आपण.
mummy ये एप्पल खाना नहीं पसंद था.
हो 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 बेटा, हो.
सुबह से रात रात को इंजेक्शन लगा देते हैं डॉक्टर.
बंद कर बेटा. हो हो, पहिल्यांदा आपण कुंकू लावून घेऊया.
हाँ mummy.
छान छान.
करोती कल्याण आरोग्यम
आरोग्य
आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
संपदा बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी.
लावला देवा देवी पडला तुळशी पाशी नमस्कार सर्व देवापाशी.
खाली सोड बेटा तिला.
या सखे कापसाच्या
कापसाची दिवा दिवा लावू दे रात्र रात.
रात्र
देव्यै महादेव्यै शिवाय सतत नमः.
महादेव
नमः प्रकृती भद्राय नियता प्रणता स्मता. पप्पा येणार आहे बेटा, येणार आहे, रडू नको. तर रेवाला येथे पप्पांची खूप खूप आठवण. कधी येणार आहेत असं विचारते आहे ना बेटा तू, है ना? कॉल करणार आहे पप्पा आता तुला. तर आता आज दिवसभर तर एवढा त्रास होत होता ना, गाल म्हणजे सुजलेला आहे, हिरड्यांना सूज आलेली आहे का दातामुळे ते कॅप कॅपच्या इथे काही त्रास आहे काहीच कळत नाही आहे. पण पॅरासिटामॉल आहे ते एकदा मी घेऊन बघितलं, पण त्रास तर होतोय अजून. आज अक्षरशः म्हणजे तयार व्हायची पण म्हणजे इच्छा नव्हती अजिबात नीट असं. पण रेवाने मला आग्रह केला आहे ना बेटा. हा रेवा काय बोलली? काय बोलली है ना, काय बोलली सांग? रेवाने कोणता ड्रेस घातलाय बघा. रडायचं नाही बेटा, येणार ना पप्पा. माझ्याजवळ बस, इथे बस. हा हा, तर रेवाने कोणता ड्रेस घातलाय? हा हा, पप्पा येणार ना बेटा. दाखवायचे नाही तर रेवा मला म्हणाली mummy मी पण पिंक घातलं, तू पण पिंक घाल आहे ना. माझ्याकडे रेवासारखं बेबी पिंक नाहीये, हा साधावाला दुसरा पिंक आहे ना. चालेल हा ड्रेस आवडला तुला?
आवडला? तर रेवा म्हणाली पिंकच घालायचं mummy, आपण दोघं सेम सेम.
मला दादा.
काय करायचं?
स्पायडरमॅन बनायचंय.
अच्छा, रेवाला स्पायडरमॅन बनायचे आता. ठीक आहे, मग स्पायडरमॅनचा ड्रेस घेऊया रेवाला. हा ठीक आहे, ओके. अजून कुठला ड्रेस पाहिजे रेवाला? परीराणीचा ड्रेस है ना? तर परीराणीचा ड्रेस आणि स्पायडरमॅन ड्रेस, दोन दोन ड्रेस पाहिजे रेवाला, है ना? रागवायचं नाही, येणार हा बाबा. तर चला आता आम्ही ओला बुक करतो आहे आणि पटकन निघतो आहे जाण्यासाठी. तर नंतर बोलते तुमच्यासोबत. mummy
mummy तू कार्ड घेतला का दादाचा?
हो हो.
हे बघ mummy, सोलर पॅनलनी चालतो हा.
हम्म. मागच्या वेळेसचं आहे तेच आहे ना सगळं. आणि या भावल्या बघ ना किती सुंदर आहेत ना.
हा
खूप दिवसांनी आलो आपण. आणि मग इथे काय काय आहे
हा ना,
कासव आहे, बुबू आहे, मांजर पण आहे. काय आहे, टूथब्रश आहेत सगळे.
पण काय, चल चल नाही ना ना ना, हे सोलर पॅनलनी चालते बटू.
म्हणजे किती क्यूट वाटतात, मस्त वाटतंय ना हे? हा ना,
आणि हे बघ, हे हे बघ, हे बघ.
हो हे पाहिलं ना मी, छानच आहेत ते. आपण बेल्ट नीट कर बेटा, ते नीट केला. तुला बाकी काही नको, जिलेबी नको? जिलेबी खा ना थोडीशी, तुला आवडते ना बेटा?
नाही, मी खाला.
छान छान आहे बघ, फ्रेश एकदम. तर आत्ताच आम्ही जाऊन आलो डॉक्टरकडे आणि जास्त गर्दी नव्हती क्लिनिकमध्ये. आणि ऋषिकेशला खूप आवडतं ते क्लिनिक आहे ना बेटा. आणि मिठाईच्या दुकानात आम्ही छान समोसा टेस्ट केला तिकडे. आणि ते मिठाईचं दुकान तिथे बऱ्याच वर्षांपासून आहे. आणि ऋषी रेवाला म्हटलं की थोडं जिलेबी वगैरे टेस्ट कर, पण तिने काही घेतली नाही. आणि आता डॉक्टरांनी हे जेल आणि अँटीबायोटिक दिलेले आहेत, तर आता मग ते घेणार आहे. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.